नमस्कार, आज आपण गुजरातमध्ये फेमस असलेली चमचमीत अशी दाल ढोकली कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर सर्वात आधी या ठिकाणी आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. यामध्येच आपल्याला 2 ते 3 छोटे चमचे बेसन पीठ, पाव टीस्पून हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धने पावडर, थोडासा ओवा घालायचा आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं, एक मोठा चमचा तेल घालायचं. आता हे सर्व साहित्य सुरुवातीला यामध्ये पाणी न घालता पिठामध्ये चांगले एकजीव करून घ्यायचे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि आपण चपातीसाठी जशी कणिक मळतो त्याच पद्धतीने सॉफ्ट असं हे कणिक मळून घ्यायचं आहे. 15 ते 20 मिनिटं साईडला ठेवून द्यायचं. आता या ठिकाणी मी एक मोठी वाटी तुरीची डाळ शिजवून घेतलेली आहे. डाळ आपण रोजच कुकरला लावतो त्यामुळे त्याची रेसिपी मी दाखवली नाही. आपण नेहमीप्रमाणे जी डाळ शिजवतो अगदी तशीच शिजवून घेतली. आता कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घातलेला आहे. यामध्ये मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडली की लसूण घालायचा, त्याचबरोबर 10 ते 12 कढीपत्त्याची पानं आणि एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा घालायचा. तर तुम्ही कांदा लसूण वापरत नसाल तर या ठिकाणी कांदा लसूण स्किप केला तरी देखील चालेल. आता याला चांगलं परतून घ्यायचं. कांदा थोडासा गोल्डन ब्राऊन झाला की यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. तर हा टोमॅटो छान सॉफ्ट होईपर्यंत आपण परतून घेऊयात. आता यामध्ये बारीक चिरलेला गाजर घातलेला आहे, त्याचबरोबर अर्धी वाटी फ्रेश मटार घातलेला आहे. गाजर आणि मटार यामध्ये पूर्णपणे ऑप्शनल आहे, परंतु यामध्ये घातलं तर याची चव अजून जास्त छान लागते. आता हे थोडंसं सॉफ्ट होईपर्यंत आपण परतून घेऊ. आता यामध्ये पाव टीस्पून हळद, अर्धा ते 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा धने पावडर आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आणि याला चांगलं परतून घ्यायचं. मसाल्यांचा कच्चेपणा दूर होईपर्यंत मंद गॅसवर साधारण मिनिटभर परतून घेतलं. आता यामध्ये आपण शिजवून घेतलेली तूर डाळ घालूया. आता यामध्ये 1.5 ते 2 ग्लास पाणी घालायचं. आपल्याला सुरुवातीला हे वरण जेव्हा बनवतो तेव्हा पातळ कन्सिस्टन्सीचं बनवायचं आहे आणि जेव्हा आपण यामध्ये ढोकली टाकतो त्यावेळेस ते आपोआप घट्टसर होत जातं. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालायचं. याला आता चांगलं व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता गुजरातमध्ये जेव्हा ही दाल ढोकली बनवली जाते तेव्हा आंबट गोड चवीची असते, त्यामुळे यामध्ये थोडीशी चिंच आणि 1 चमचा गूळ घातलेला आहे. चिंच आणि गूळ आवडीप्रमाणे कमी अधिक तुम्ही करू शकता. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता याला उकळी येईपर्यंत आपण ढोकली बनवून घेऊ. तर पीठ आपण जे भिजवून ठेवलं होतं पोळपाटाला थोडंसं तेल लावून याला व्यवस्थित सॉफ्ट करून घेतलं आहे. 2 ते 3 मिनिटं चांगलं मळून घ्यायचं. एक छोटासा गोळा घ्यायचा, त्याला कोरडं पीठ लावायचं आहे आणि याची छान पातळ अशी चपाती लाटून घ्यायची.
तर या ठिकाणी बघा आपली ही चपाती लाटून झालेली आहे. आता याचे आपल्याला चौकोनी काप करायचे आहेत. तर आवडीप्रमाणे छोटे मोठे तुम्ही या ठिकाणी हे काप करू शकता. तर या पद्धतीने आपण ही ढोकली बनवून घेतलेली आहे. आता वरण जेव्हा थंड असतं त्यामध्ये अजिबात घालायची नाही. वरणाला जेव्हा उकळी येईल त्याच वेळेला आपल्याला ही ढोकली यामध्ये घालायची आहे. जर तुम्ही थंड वरणामध्येच उकळी न येऊ देता जर घातली तर त्याचा गोळा होऊ शकतो. त्यामुळे लक्षात ठेवायचं की वरणाला जेव्हा उकळी येईल तेव्हाच यामध्ये आपल्याला ढोकली घालायची. तर संपूर्ण ढोकली मी यामध्ये बनवून घातलेली आहे. आता याला 5 ते 10 मिनिट आपल्याला मंद गॅसवर शिजवून घ्यायची. तर या ठिकाणी बघा आपली ही ढोकली यामध्ये व्यवस्थित अशी शिजलेली आहे. अगदी छान सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला ही शिजू द्यायची आहे आणि ही शिजत असताना गॅस एकदम कमी ठेवायचा. तर या ठिकाणी आपली ही दाल ढोकली तयार झाली. याचा स्वाद आणि फ्लेवर अजून जास्त वाढावा यासाठी मस्त चुरचुरीत तडका बनवू. त्यासाठी तडका पॅनमध्ये 1 चमचा तूप घातलं, त्यानंतर मोहरी घालायची, बारीक चिरलेलं लसूण, 3 ते 4 सुक्या लाल मिरच्या, कढीपत्ता घालायचा. त्यानंतर गॅस बंद करायचा, अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालायचा आणि हा मस्त गरमागरम चुरचुरीत तडका आपण आपल्या या दाल ढोकलीवर देऊ. हा तडका दिल्यामुळे या दाल ढोकलीची चव आहे ती अगदी अप्रतिम लागते. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. तर बघा इथे आपली गुजरात फेमस मस्त चमचमीत आंबटगोड अशी दाल ढोकली तयार झाली. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.